गाड्या सुटल्या, गाड्यावर लक्ष द्या. बघा पुढचे समोरचे प्रेक्षक आपण सतर्क राहा, आपण आपला जीव सांभाळा, गाड्यावरती लक्ष द्या. कोण होतं बिंदोरचा गुलालाचा मानकरी. आणि अलीकडे सुंदर अशी गाडी पळते, अतिशय सुंदर आणि रायफलची गाडी अतिशय सुंदर. आणि आत्ताच्या शर्तीमध्ये डावी साईड विजय, विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या जालूचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
पार्थ पॉईंट मात्र कोनगाव फोन यांच्यावर 500 समोर पार्थ.
हलगीवाले, हे हलगीवाले, आणि बैलगाडी मालक विजयी होणारे बैलगाडी मालक आपण हलगी घेऊन हलगीवाल्यांना घेऊन पार पलीकडे जायचंय. कुणी इथं मैदानाच्या समोर थांबायचं नाही. ऐकायत ऐका बैलगाडी मालक चालक.
बघा आठवा नाव विजय.